नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. श्रीक्षेत्र शेंडगांव येथे गाडगेबाबांची जयंती साजरी, उपवर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन. Vidharbha raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वच्छतेचे जनक, थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा यांची एकशे एकोणपन्नासवी जयंती बाबांचे जन्मगाव शेंडगाव, तालुका अंजनगाव येथे पार पडली. या जयंतीच्या शुभपर्वावर समाज एकत्रित यावा व समाजातील मुलामुलींचे नातेसंबंध जोडण्याच्या उद्देशाने डेबुजी युथ ब्रिगेड महाराष्ट्र तथा जानोरकर परिवार शेंडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य उपवर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शेंडगाव येथील नवीनच तयार झालेल्या शासकीय इमारतीमध्ये या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम मान्यवरांनी बाबांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करून बाबांना मानवंदना वाहिली. त्यानंतर कार्यक्रमस्थळी गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. डेबुजी युथ ब्रिगेड महाराष्ट्राचे मार्गदर्शक श्री विश्वनाथ राऊत सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित असलेल्या समाजबांधवांसमोर बाबांचे विचार मांडत एकत्रीकरणाचे महत्त्व पटवून दिले. या मेळाव्यामध्ये काही समाजसुधारक काम करणाऱ्या व्यक्तींचा सत्कारसुद्धा आयोजकांतर्फे करण्यात आला. या मेळाव्याकरिता अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, बुलढाणा अशा अनेक जिल्ह्यातील समाजबांधव आले होते. शेंडगाव येथे झालेला परिचय मेळावा हा पहिल्यांदाच आयोजित केल्याचे डेबुजी युथ ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष राहुल वरणकार यांनी या प्रसंगी सांगितले. या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव नितेश दादा वानखडे यांच्यासह बुद्धभूषण गवई, जगदीश कांबे यांनी सुद्धा या प्रसंगी भेट दिली असता आयोजकांनी त्यांचा सुद्धा सन्मान केला. या परिचय मेळाव्यामध्ये आलेल्या वधूवरांनी सर्वांसमोर उभे राहून आपला परिचय दिला तेव्हा कार्यक्रमाचे सभागृह समाज बांधवांनी भरून निघाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ननेश माहुलकर यांनी केले तर आभार प्रदर्शन डेबुजी युथ ब्रिगेडचे अमरावती जिल्हा अध्यक्ष राहुल कडुकार यांनी केले. पुढील येणाऱ्या जयंतीला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्याचा मानससुद्धा आयोजकांनी या प्रसंगी व्यक्त केला. यावेळी काही मान्यवरांच्या आमच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया जाणून घेतल्या तो प्रसंग.
आज आपण आलेलो आहे शेंडगाव येथे श्री संत गाडगेबाबा यांच्या जन्मगावी. आज जयंतीनिमित्त श्रीक्षेत्र शेंडगांव येथे डेबुजी युथ ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे भव्य असे वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त आज आपण इथे भेट दिलेली आहे. आपल्यासोबत आहेत डेबुजी युथ ब्रिगेडचे अमरावती जिल्हा अध्यक्ष कळूकार सर, यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करूया.
सर, तुम्हाला ही संकल्पना वधूवर परिचय मेळाव्याची कशी काय सुचली?
मी प्राध्यापक राहुल कडूकर, जिल्हाध्यक्ष डेबुजी डेबुजी युथ ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य. आम्ही एक पाच ते सहा वर्षापासून इथे जयंती साजरी करतो आहे सर, शेंडगावला. पण आमच्या जे समाजाची जी संख्या आहे ती खूप कमी राहत होती इथे आणि त्यामुळे आम्ही एक असं ठरवलं की एक चांगला मेसेज आणि काहीतरी एक चांगली गोष्ट, जेणेकरून जे युवा पिढी आहे ज्यांचे लग्न सध्या म्हणजे लग्न जमण्यासाठी काहीतरी अडचण जात आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये पुण्यतिथी साजरी केली जाते, जे मी तर नाही पाहिलं कधी आयुष्यात की पुण्यतिथी साजरी केली जाते म्हणून. तर आम्ही इथे एक जयंतीतर्फे एक वधूवर परिचय मेळावा आयोजित केला. हे पहिलं वर्ष आहे आमचं आणि इथून पुढे भविष्यात याच्याही पेक्षा मोठ्या लेवलला आणि मोठ्या संख्येने आम्ही या वधूवर परिचय मेळावा आयोजित करू आणि खूप छान प्रतिसाद मिळाला. पुढच्या वर्षी याच्याही पेक्षा जास्त प्रतिसाद मिळेल अशीच आमच्या समाजाकडून आम्ही अपेक्षा करतो. आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहे राहुलजी वरणकर, त्यांची जी तळमळ आहे या कार्यक्रमाला आयोजित करण्यासाठी ती खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे आमचे जे मार्गदर्शक आहे विश्वनाथजी राऊत, ते गावोगावी या कार्यक्रमाची जे माहिती आहे जे लोकांपर्यंत पोहोचवतात, त्यामुळे इतकी सगळी संख्या जी आज तुम्हाला इथे जे संख्या दिसली ते खरं तर ते त्यांचं यश आहे.
आपल्यासोबत संस्थापक अध्यक्ष सुद्धा आहेत राहुल भाऊ वरणकर, त्यांच्यासोबत चर्चा करूया. भरपूर मोठा कार्यक्रम केला आहे, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त करत प्रयत्न तुमचे राहतीलच, पण पुढच्या वेळेला लोक येतील का, एवढे जमा होतील?
<clears throat> नक्कीच. निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जन्मभूमीत डेबुजी ब्रिगेड महाराष्ट्रातर्फे आपण प्रत्येक वर्षी जयंतीचा कार्यक्रम आयोजित करतोच, पण यावर्षी आमच्या मार्गदर्शक विश्वनाथ राऊत सर यांनी आम्हाला सूचित केलं की गाडगे बाबांच्या दशसूत्रीतला जर आपण एक मुला मुलींचे लग्न हा एक आज एक कळीचा मुद्दा झालेला आहे समाजात की मुला मुलींचे लग्न लवकर जमत नाहीत. सरांच्याच मार्गदर्शनात त्यांचीच संकल्पना होती की आपण वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करू आणि फार कमी कालावधीत, जो आपल्याला कालावधी पाहिजे त्या फार कमी कालावधीत या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि हे आमचे ऐंशी वर्षाचे तरुण श्री विश्वनाथ राऊत सर आहेत, त्यांनी फार म्हणजे तरुणांपेक्षाही कष्ट त्यांनी घेतले या मेळाव्यासाठी. गावोगावी आणि घरोघरी जाऊन त्यांनी मेळाव्याला उपस्थितीसाठी प्रत्येक समाज बांधवांना पोहोचले, त्यांना विनंती केली. आणि आज तुम्ही बघत बघत आहात की किती मोठ्या संख्येने इथं समाज बांधव उपस्थित आहे आणि हे ज्या कार्यक्रमाचं यश आहे. आणि याच्या पुढेही म्हणजे हा तर आमचं पहिलं वर्ष आहे, पण याच्या पुढेही जाऊन संघटनेतर्फे आणि जानोरकर परिवारातर्फे आम्ही मोठ्या प्रमाणात इथं वधूवर परिचय मेळाव्यासोबत विवाहही लावण्याचा प्रयत्न करू.
हे राष्ट्रसंत गाडगेबाबांचं दीडशेवं जयंतीचं वर्ष आहे आणि हे दीडशेवं वर्ष हे आम्ही गाडगेबाबांच्या विचारांना अनुसरून त्याचा राज्यभर, देशभर विचारांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी संघटनेतर्फे विविध कार्यक्रम वर्षभर आयोजित केले जातीलच आणि भव्य दिव्य असं दीडशेवं जयंतीचं वर्ष ही शेंडगावमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
धन्यवाद. आपल्यासोबत ताई पण आहेत, ताईसोबत सुद्धा आपण थोडं चर्चा करूया. ताई, काय नाव आपलं?
माझं नाव श्री सौ सुषमा संजय अमृतकर, प्रदेश महाराष्ट्र पर्यटन सेवा मंडळ कार्याध्यक्ष, महिला प्रदेश कार्याध्यक्ष.
काय आपण अ, कुठली संकल्पना घेऊन इथे आज या जयंतीला आलात?
आज बाबांची एकशे एकोणपन्नासवी जयंती. शेंडगाव हे महाराज गाडगेबाबांची कर्मभूमी आणि जन्मभूमी. ह्या नगरीमध्ये यो डेबूजी युथ ब्रिगेडतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि याचे अध्यक्ष श्री राहुल भाऊ वरणकर आणि संस्थापक अध्यक्ष श्री राऊत साहेब आणि जिल्हा अध्यक्ष कडूकार साहेब हे यांनी हे अथक परिश्रम करून येथे हा कार्यक्रम आयोजित केला आणि तसेच मला ह्या कार्यक्रमाला सुद्धा बोलवले. हा वधूवर परिचय मेळावा पहिलंच वर्ष जरी आहे तरी पण खूप प्रचंड प्रतिसाद मिळाले. खेड्यापाड्यातले, तळोगाळातले लोक इथे एकत्र जमले आणि कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी सर्वांचे आभार मानते.
आम्ही पाहिलं की तुम्ही वधूवर परिचय मेळावा घेतला, पण नव्वद टक्के मुलांचेच बायोडाटे आम्हाला दिसले, त्यात मुलींचे का नाही?
त्याच्यामध्ये मुलींच्या जरा अपेक्षा आता वाढलेल्या आहेत. सध्या आपण पाहूनच राहिलो. मी अनेक वधूवर मेळावे घेते. माझा उच्च शिक्षितांचा मेळावा हा कात्रज पुणे येथे होतो. गेले सलग चार वर्ष झाले तिथे होतो. तुम्हा सर्वांना माहीत आहे. पण मुलींमध्ये एक अहंकाराची भावना कुठेतरी वाढीस लागलेली आहे. ज्या सावित्रीबाईने आपल्याला बाहेर काढले त्या सावित्रीच्या लेकींनो असे काही करू नका. जशी मुलांना गरज आहे तशी मुलींनाही गरज आहे. पण कुठंतरी समाजाचा हा एकोपा आपल्याला जमवायचा आहे आणि राहायचा आहे. छोटासा समाज आहे. मुलींच्या खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्यांना असं वाटते की खेडेगावात अशी मुलं येणार नाही, परंतु येथे हा मेळावा जो झाला याच्यामध्ये पण उच्च शिक्षित मुलं आले आणि घरचे परिपूर्ण सुद्धा आले, कामगार आले, अनेक प्रकारचे मुलं आले. जसे ज्याचे ज्याचे जसे हे असतात ज्या कॅटेगरीनुसार इथे मुलं जमलेले होते.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत डेबूजी युथ ब्रिगेडचे मार्गदर्शक श्री राऊत साहेब. साहेब, किती वर्षापासून तुम्ही जयंती साजरी करत आहात?
गेली सहा वर्षापासून आम्ही या जयंती सुरुवात केली. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये श्री संत गाडगेबाबांची अशी जयंती साजरी होत नव्हती, जी आम्ही राष्ट्रीय जयंती घोषित केली. आमचे राहुलजी वरणकर संस्थापक अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम बाबांच्या जन्मभूमीत व्हावा ही त्यांची इच्छा होती आणि त्या इच्छेचा एक आदर करून त्यांच्यासोबत एक वडीलधारी या नात्याने फिरतो आहे आणि प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी माझ्यांना साथ असते.
आम्ही पाहताय की तुम्ही एवढं वय असून सुद्धा एवढे भागदौड करत आहात, एवढी प्रेरणा येते कुठून तुम्हाला?
ही गाडगेबाबाची शक्ती आणि गाडगेबाबाच्या शक्तीपासून आलेली प्रेरणा आहे ही. गाडगेबाबा जसे दारोदारी भटकत भटकत आपला खराटा घेऊन फिरवते, त्या पद्धतीनंच मी दारोदारी गावोगावी गावातील काही तरुण कार्यकर्ते सोबत घेतो आणि गाडगेबाबांचा संदेश त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो आणि गाडगेबाबांचाच विचार तूनच हाचा वधूवर परिचय मेळावा मी आयोजित केला.
साहेब, तुम्ही एक आता समाजाला काय संदेश द्याल?
समाजाला मी हा संदेश देऊ इच्छितो की गाडगेबाबांचा विचार मनात ठेवून जर तुम्ही कृतीत आणला तर निश्चित तुमचं जीवन आणि संसार हा सुखाचा होईल याची मला खात्री आहे. आणि फक्त हा अंधविश्वास नाही, हा आत्मविश्वास सांगतो की गाडगेबाबाचा संदेश जर आपण घेतला आणि घेऊन फक्त फोटो पाहून किंवा खिशात ठेवून चालणार नाही, तो कृतीत आणा, एवढंच मी समाजाला सांगतो. आणि येणाऱ्या पिढीकरता सोयरीक हा विषय बिकट झालेला आहे, त्याकरता अशा उपर परिचय मेळाव्याची गरज आहे. त्याची गरज लक्षात घेऊन तरुण तरुणींनी साक्षरतेच्या माध्यमातून जर पुढे आले तर हा परिचय मेळावा अधिक व्यवस्थित आणि भव्य दिव्य पार पडेल.
धन्यवाद साहेब.